सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुंबई पोलीस भरतीबद्दल एक मुलांमध्ये खूप मोठा गोंधळ होत आहे. वारंवार मी काही गोष्टी सांगतोय त्यांना, तरीसुद्धा त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोच होत नाहीत किंवा त्यांना त्या समजत नाहीत. यासाठी खूप महत्त्वाचा आताचा व्हिडिओ आहे, तो म्हणजे सर आमचं हॉल तिकीट कधी येणार, सर आमचं हॉल तिकीट यायलाच नाही, सर आम्हाला भीतीच वाटत आहेत, येते की नाही, की आमचं नाव येणारच नाही, असं तसं सगळा विषय आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे की मुलांचं आणि मुलींचं हॉल तिकीट कधी येईल आणि कशा पद्धतीने चेक करायचं, विथ स्टेप असतील सगळ्या गोष्टी. परत याच्यावर ते मला परत परत सांगायला लावू नका आणि ढीगभर मेसेज करू नका. जवळजवळ 3500 ते 4000 मेसेज पेंडिंग आहेत, आत्ताच सांगतोय. एवढं रिप्लाय द्यायचं म्हटलं तर मला 2-3 दिवस जायला लागतील. त्यामुळं मी ज्या गोष्टी वारंवार सांगतोय त्या गोष्टीवर तुम्ही लक्ष ठेवा म्हणून विनंती वारंवार करतोय. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि मग तुम्हाला हे प्रॉब्लेम येतात, एवढं लक्षात ठेवायचं. सो मुंबई पोलीस भरतीबद्दल जो काही मुलांमध्ये गोंधळ झाला आहे त्या गोंधळाबद्दल मी आता बोलतोय, स्टेप बाय स्टेप बोलणार आहे, लक्षात ठेवायचं. सुरुवातीला एक विनंती करतोय चॅनलवरती की चॅनलवर नवीन असाल तर खूप सारे मुलं नवीन आहेत, नुसतं बघतात, व्हिडिओच्या माध्यमातून सगळी माहिती घेतात, पण आज तक त्यांनी सबस्क्राईब नाही केलं. त्या मुलांना विनंती करतोय, कळकळीची विनंती असेल, आज फर्स्ट टाइम एवढी कळकळीची विनंती करतोय की 20,000 सबस्क्रायबर पूर्ण होत आलेत, फक्त 30-50 सबस्क्रायबर बाकी आहेत, तेवढं करून टाका म्हणजे 20K family आपली सगळी पूर्ण होईल. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की CP Mumbai police भरतीबद्दल जे काही तिसऱ्या सत्रातील हॉल तिकीट आहेत ते आजपासून सुरू झालेले आहेत. अजूनसुद्धा वेळापत्रक यायला नाही आहे. वेळापत्रकामध्ये डिटेल्स असतात की दिनांक 4 ऑगस्टपासून ते कुठल्या ऑगस्टपर्यंत येणार. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मुलींचं 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंतचे सगळे हॉल तिकीट आलेले आहेत. मुलांचं 4 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्टपर्यंत मुलांचं हॉल तिकीट आलेलं आहे. आता विषय अशा पद्धतीने आहे की याच्यामध्ये काही मुलांचे आलेले आहेत, काही मुलांचे नाही आलेले आहेत. तर आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत जे काही वेळापत्रक आहे, जसे की पाठीमागच्या 2-3 शेड्यूलचं वेळापत्रक पडलेलं होतं, PDF असते, वरती पहिलं पेज पूर्ण डिटेल्स असते, खालचे पेज असतात त्याच्यामध्ये इथून ते इथपर्यंत 1200 मुलं 1500 मुलं, तिथून पुढची सिरीजचे दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 तारखेला, त्याच्या पुढची 6 तारखेला एवढी मुलं एवढी मुली, हे सगळे जे वेळापत्रक आहे ते आज संध्याकाळपर्यंत येणार म्हणून तुम्हाला मी सांगितलं आहे. थोडा वेळ जर तुम्ही पकडला तर 100% सगळ्यांचे सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील की कुणाचं कुठल्या दिवशी आलेलं आहे. आता ज्यांचं हॉल तिकीट आले त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. काही मुलांचं 8 तारीख आलं आहे, काही मुलांचं 9 आलं आहे, काही मुलांचे 10 तारीख सुद्धा आलेले आहे. त्यांचे हॉल तिकीट आले तर तुम्ही घाबरून जाऊ नका, वेळापत्रक येईल आज उद्या, तर वेळापत्रकमध्ये तुमचं नाव येऊन जाईल. पण ज्या मुलांचं वेळापत्रकमध्ये नाव असणार आहे त्या मुलांना अजून पण हॉल तिकीट यायला नसणार आहे. त्यांच्या दोन गोष्टी ज्या आधी होतील त्याच्यावरून तुम्हाला समजून जाईल की हॉल तिकीट आलंय, आला असेल तर तुम्हाला डेट कळेल, हॉल तिकीट नाही आला तर आज संध्याकाळपर्यंत वेळापत्रक येईल आणि वेळापत्रक आल्यानंतर एकंदरीत तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत, हॉल तिकीटच्या बाबतीत, त्या सगळ्याच क्लिअर होऊन जातील. समजलं? त्याचबरोबर ज्यावेळी एकाच हॉल तिकीट आले, मी तुम्हाला दोन व्हिडिओमधून सांगितलं, हॉल तिकीटच्या बाबतीत सूचना दिल्या. मुलींचं वेगळं सांगितलेलं होतं, मुला मुलींचं सुद्धा नंतर एकत्र सांगून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली होती की ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत दुसरी स्टेज जी आहे, पुढचं सत्र जे आहे ते होणार आहे. त्याबद्दल तुम्हाला मी इन्फॉर्मेशन दिलेली होती. सो महत्त्वाचा विषय अशा पद्धतीनं आहे की महिलांचं जे आहे, महिला कॉन्स्टेबल सांगतोय, ड्रायव्हर 28 तारखेला शेवटची संधी होऊन पूर्ण झालेलं आहे. महिलांचं कॉन्स्टेबलचं द्वितीय सत्र चालू होते, कॉन्स्टेबलचं द्वितीय सत्र चालू होते आणि मुलांचं ड्रायव्हरचं तृतीय सत्र चालू होते. म्हणजे तिसऱ्या सत्रातले जे आहेत हॉल तिकीट, तिसऱ्या सत्राचं वेळापत्रक आहे ते थोड्याच वेळामध्ये प्रसिद्ध होणार आहे. ते सुद्धा ऑफिशियल तुम्हाला मी नंतर सांगेल ते आल्यानंतर. पण मी सकाळपासून सांगितलेलं होतं की आज संध्याकाळपर्यंत हॉल तिकीट येतील, आज संध्याकाळपर्यंत तुमचं वेळापत्रक किंवा आज किंवा उद्या संध्याकाळपर्यंत उद्या येऊन जाईल, उद्या दुपारपर्यंत वेळापत्रक येऊन जाईल. जास्तीत जास्त करून आज संध्याकाळी किंवा जास्तीत जास्त करून उद्या दुपारी 2च्या आतमध्ये हे वेळापत्रक जे आहे ते पडून जाईल. समजलं? पण मुलांमध्ये जे गोंधळ झालेत हॉल तिकीटच्या बाबतीमध्ये, काही मुलांना हॉल तिकीट डाउनलोड करता येत नाही, काही मुलींना हॉल तिकीट डाउनलोड करता येत नाही. त्या मुला मुलींचं मी डाउनलोड करून दिले. एक सूचना देतो ह्याच्या बाबतीत की हॉल तिकीट कसं जनरेट करायचं किंवा कसं डाउनलोड करायचं लक्षात ठेवायचं. तुम्ही ऑफिशियल लिंकवर गेला, क्लिक केला, आतमध्ये जाताय, ठीक आहे, मोठा बार आहे, त्या बारमध्ये काय करायचं, तुमचा आवेदन अर्ज आहे तो आवेदन अर्ज पूर्णपणे टाकायचा आहे, तो बरोबर न चुकता टाका. मोठे या डिजिट जास्त आहेत त्याच्यामध्ये, 0 कुणाच्यामध्ये 4 आहेत, कुणाच्यामध्ये 5 आहेत, त्यामुळे ते मोजाय चुकतात, गडबडीत 4च्या जागी 5 टाकतात, 5च्या जागी 4 टाकतात. अशा पद्धतीने तुमच्या आवेदन अर्जाचा क्रमांक टाकला की पुढे तुमची date of birth without line, without distance, without gap तुम्हाला कंटिन्यू त्या आवेदन अर्जाच्या पुढे टाकायचा आहे. ओके, तुमचा एक ठराविक आकड्याचा आवेदन अर्ज आहे, त्याच्या पुढे तुमचं जर बर्थ डेट अशी दोन दोन आकडे असेल, म्हणजे दिनांक 2 अंकी संख्या, महिना 2 अंकी संख्या आणि इयर सगळ्यांचं 4 अंकी संख्या असणार आहे, हे सगळ्यांचं 4 अंकी संख्या असणार आहे, बरोबर. तर त्याच पद्धतीनं तुम्ही काय करायचं, ज्यावेळी तुमचे महिना आणि तुमची डेट ही सिंगल डिजिट असेल, म्हणजे एकच संख्या असेल, त्या मुलांसाठी सूचना देतोय, त्या मुलींसाठी सूचना देतोय. सिंगल डिजिट असेल की तुमचा जन्माची तारीख 5 आहे आणि तुमचा मंथ सुद्धा 4 आहे, तर तुम्ही त्या 5च्या अगोदर 0 लावायचा आहे, 4च्या अगोदर 0 लावायचा, म्हणजे 05/04/1999 संपलं. आणि पुढे जा म्हणून टच केला की तुमचं हॉल तिकीटवर जाते. हे करून सुद्धा हॉल तिकीटवरती आलं नसेल आणि not generate दाखवत असेल तरी सुद्धा मुलं ढीगभर मेसेज करतात की सर मला टेन्शनच आलंय, मला घाबरायलाच झालंय, मला काय सुचतच नाही, मी आता काय करू, माझं होणार का नाही. अरे not generate सांगते ना सरळ सरळ, टेन्शन कशाला घेताय, तुमचं नंतर होईल, 2 दिवसानंतर येऊ शकतं, पुढच्या सत्रामध्ये जाऊ शकतं, टेन्शन नका घेऊ. याच्यामुळे काय होणार आहे, ग्राउंडवरती इफेक्ट पडणार आहे तुमच्या. माझं कधी येणार, माझं कधी येणार, रात्री 1-1 वाजता पोरं मेसेज करतात उठल्या उठल्या, सर आले का माझं, सर आला असेल का माझं, अजून काय सांगायला नाही आहे, अशा पद्धतीनं. तो जी मुलं घाबरून जातात त्या मुलांचा ग्राउंडवरती इफेक्ट पडणार आहे. त्यामुळे सूचना करतोय, विनंती करतोय, घाबरून जाऊ नका. तुम्हाला मी हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे पण सांगितलेलं आहे. आणि डाउनलोड नाही झालं, not generated झालं तर अजिबात घाबरून जाऊ नका. तुमचं जे शेड्यूल आहे ते नेक्स्ट शेड्यूलमध्ये असू शकतं किंवा पुढच्या 2 दिवसांमध्ये सुद्धा येऊ शकतं.
समजलं? ही खूप महत्त्वाची सूचना होते. आत्ता तुम्हाला मी सांगितले की महिला 10 तारखेपर्यंत आले आणि पुरुष जे आहे ते 8 तारखेपर्यंत आले. महिला कॉन्स्टेबल आहे आणि पुरुष ड्रायव्हर आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ज्यांचं 8 आणि 10 तारखेला असेल, 9 तारखेला असेल, 7 तारखेला असेल तर त्यांचं 3 तारखेपर्यंत हॉल तिकीट येईल. जास्तीत जास्त करून 2-3 तारखेपर्यंत हॉल तिकीट येऊन जातील. काही मुलांचे जनरेट झालेत, सर्व्हर इश्यू असतोय. एकंदरीत एकाच वेळी एकदम 2-3 लाख पोरं त्या वेबसाईटला जाणार, डाउनलोड करण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे सगळ्यांनाच सर्व्हरचा इश्यू येणार, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी तुम्ही रात्री 12 नंतर चेक केला तर तुम्हाला कळून जाईल की बाबा येणार आहे का नाही येणार, की not generate सांगते. अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कळून जाईल. सो जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर हॉल तिकीटच्या बद्दल काय ते सांगा, येतच नाही आहे, असं का होते वगैरे वगैरे, तर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन आपल्या ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की हॉल तिकीटच्या बाबतीत कोणीही घाबरून जाऊ नका. हॉल तिकीट ज्यावेळी जनरेट होतील त्याचवेळी तुम्हाला दिसायला लागतील, जनरेट झाले नसतील तर दिसणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. त्यावेळी तुम्ही घाबरून जायचं नाही आहे. जर इनव्हॅलिड नंबर दाखवला तर तुमचा नंबर चुकलेला असतोय, तुम्ही परत परत चेक करा. आज पण 2-4 मुलींचं माझं तसंच झालंय, त्यांनी नंबर आहे एक आवेदन अर्जावरती, त्यांना 0 पण दिसला नाही, 0च्या जागी 3 टाकतात, 3च्या जागी 2 टाकतात. अरे तुम्ही पोलीस होणार आहे, तुम्ही अधिकारी होणार आहे, तुम्हाला आवेदन अर्ज आपला बरोबर टाकता येत नाही, कसं होणार तुम्ही सांगा, कसं होणार? त्यामुळे चुकीचा आकडा टाकू नका, झूम करून बघा किती आकडा आहे, ते टाकल्यानंतर तुमची डेट ऑफ टाका. आणि मी स्वतः डाउनलोड करून दिलेले आहेत विद्यार्थ्यांना. जवळजवळ आतापर्यंत 19 जुलैपासून जवळजवळ 1,500 ते 1700 हॉल तिकीट मी डाउनलोड करून दिलेत, जसं वेळ भेटेल तसं. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता हॉल तिकीटच्या बाबतीत की सर आमचं येणार काय नाही येणार आहे. आणि एवढं करून सुद्धा आता आज संध्याकाळी जर वेळापत्रक आलं आणि वेळापत्रकामध्ये इन डिटेल्समध्ये सगळे आकडे असतील, कुणाचं कुठल्या दिवशी होणार आहे, कुठल्या दिवशी किती मुलं होणार, मुलांचं किती मुलींचं किती, हे सगळं आज संध्याकाळपर्यंत वेळापत्रकामध्ये कळून जाईल. त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. त्यात पण नाव नसेल तर उरलेल्या मुलांनी निवांत राहायचं आहे. निवांत म्हणजे प्रॅक्टिस सुरूच ठेवायची आहे, आळसपणा करायचाच नाही आहे. पण त्यांचं ग्राउंड हे पुढं असणार आहे, पुढं असणार आहे. पण आतापर्यंतच्या पोलीस भरतीमध्ये मुंबईच्या भरतीबद्दल मी एक सांगतो तुम्हाला, सगळ्यात मोठं शेड्यूल हे असणार आहे. सगळ्यात मोठं शेड्यूल हे ह्या वेळेची जी भरती आहे, म्हणजे ह्या वेळेचं जे सत्र आहे 3 तारखेपासून 4 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंतचे जे शेड्यूल आहे ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मुलं मुली बाहेर पडणार आहेत. सगळ्यात जास्त मुलं मुली बाहेर पडणार आहेत, कारण डोक्यात एकच आहे, यांना लवकर संपवायचं ही भरती, यांना पोलीस भरती लवकर संपवायची आहे. त्यामुळं इकडं 3,000 4,000 बोलवतील, तिकडं 3-4 हजार बोलवतील आणि 8,000 मुलं डेली, जे पहिला त्यांचं एम होतं, सुरुवातीचं जे एम होतं मुंबई पोलीस भरतीचं ऑफिशियल, की 8,000 मुलं आम्हाला डेली बाहेर पडायचं आहेत, त्याचंच एक उदाहरण उत्तम येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला दिसायला लागेल. कदाचित 4 तारखेपासूनच हा विषय होईल. तुम्ही जर बघितला तर दिनांक 1, 2, 3 तारखेला काही काही ठिकाणी 3-3 हजार मुलं घेतल्यात, काही ठिकाणी 3-3 हजार मुलं घेतल्यात, ती 1-1 हजार मुलं वाढवलेली होती बघा ऑफिशियल, तुम्हाला त्याचा पण GR मी तुम्हाला सांगितलेलं होतं, परिपत्रक पण सांगितलेलं होतं. त्यामुळं मुलं घाबरून गेली अचानक की एवढ्या मुलांना असं असं करायला, त्याचा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज सुद्धा मी आपल्या चॅनलवर सांगितलेले आहेत. सो खूप महत्त्वाचा विषय होता की हॉल तिकीटबद्दल सर भीतीच वाटायला यायलाच नाही, तर त्या मुलांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सूचना पण दिलेल्या आहेत आणि त्या गोष्टी तुम्ही फॉलो करायच्या आहेत. समजलं? सो ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही शंका असतील तर टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. त्याच्या अगोदर पहिला चॅनल सबस्क्राईब करा, then मग टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि मग टेलिग्रामवरती मेसेज करा. या 3 स्टेज फॉलो करा, तुम्हाला रिप्लाय 1 तासामध्ये ते 1.5 तासामध्ये भेटून जाईल, टेन्शन काही घेऊ नका. ठीक आहे. पण प्रश्न विचारत असताना एकाच वेळी 2-3 प्रश्न विचारा, जेणेकरून मला उत्तर देता येईल. मुलं काय करतात, सर फिजिकल कधी होणार आहे? मी सांगतोय हां पुढच्या 2 दिवसामध्ये होणार आहे. लगेच विचारते मुलांचं कधी होणार आहे, आणि परत विचारते सर टायमिंग कधी असणार आहे, सर होणार काय, सर पुढं जाणार काय, सर फिक्स आहे का, सर मग मी कितीला जाऊ? अरे मग तू एकटाच आहेस का? 20,000 मुलं आहेत रे, 20,000 मुलांनी विश्वास ठेवला ना, त्यांना पण तितका वेळ द्यायला पाहिजे मला. मग नंतर मग चिडतात माझ्यावरती, आम्हाला विचारत नाहीत, आम्हाला उत्तर देत नाहीत. अरे तू एक एक, मी काय हे नाही आहे, रिकामा नाही आहे तुमच्यासोबत एकटा एकटा बोलायला, मित्र नाही आहे, असा विषय आहे ना. 20,000 लोक आहेत आपल्यासोबत आता, त्यांना पण तेवढा वेळ द्यायला पाहिजे. सो विचारत असताना एकदमच 2-3 प्रश्न आहेत ना, पटकन एकाच वेळी विचारा. मी ऑडिओ क्लिप सुद्धा पाठवते पटकन, मला टायपिंग करायला वेळ लागतो म्हणून मी ऑडिओ क्लिप पण पटकन सेंड करतोय लगेच. त्यामुळे 2-3 प्रश्न एकत्र विचारला तर मग तुम्हाला उत्तर पण तसं देता येईल. पण वारंवार तुम्ही जर हे मेसेज करायला लागला, छोटे छोटे प्रश्न जे तुमच्या लेवलला सुद्धा सुटू शकतात असे, समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे हे तुमच्यापर्यंत दिलेल्या हॉल तिकीटच्या बद्दल. जर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज संध्याकाळी पण 20,000चा टप्पा पूर्ण झाल्यानंतर उद्या ह्या 20,000 सबस्क्राईबबद्दल मुला मुलींसाठी ग्राउंडच्या आधीचं 7 दिवसाचं टाइम टेबल आणि ग्राउंडच्या अगोदरचं 10 दिवसाचं टाइम टेबल अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी न सांगितलेलं टाइम टेबल मी तुम्हाला देणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑथेंटिक टाइम टेबल कोणी सांगणार नाही रनिंगच्या बद्दल, ग्राउंडबद्दल. हे टाइम टेबल उद्या व्हिडिओ आल्यानंतर बघायचं कसलं चॅलेंजिंग असेल हॉल तिकीट, सॉरी तुमचं जे ग्राउंडचा विषय आहे, जे काय ग्राउंडचं शेड्यूल आहे, ग्राउंडच्या अगोदर 10 दिवस मुलांनी काय करायला पाहिजे, ग्राउंडच्या अगोदर 7 दिवस मुलांनी कसं ग्राउंड मारायला पाहिजे, पूर्ण शेड्यूल आहे. ते मारल्यानंतर तुम्हाला 2 मार्क 100% माझ्याकडून बोनस भेटतील. समजलं? सो ह्या गोष्टीसाठी आज जर 20,000 पूर्ण झाले तर उद्या 100% सकाळ सकाळी तो व्हिडिओ येईल आणि सगळ्या मुलांना त्याची बेनिफिट भेटून जातील. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेल. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि काही शंका असतील तर 100% आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रायव्हेट मेसेज करून द्या. सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.